नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण नवरात्री स्पेशल कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा कडाकण्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये देवीच्या नैवेद्यासाठी हा पदार्थ बनवला जातो. ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही ते पाहू शकता. अगदी छान खुसखुशीत अशी ही कडाकणी बनली गेलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही कडाकणी केली तर अजिबात तेलकट होत नाही आणि त्याचबरोबर अगदी पंधरा दिवस छान अशी कुरकुरीत ही कडाकणी राहते. तर रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. आता कडाकणी बनवण्यासाठी इथे मी एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतले. आता इथे मी मैदा घेतलेला आहे, तर इथे संपूर्ण मैदा असा चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातील जर काही कचरा असेल तर तो बाजूला होईल. आता मी इथे एक मोठी वाटी पिठी साखर घेतली, ती संपूर्ण पिठी साखर मी या मैद्यामध्ये घातली. आता याच्यामध्ये घालूया भिजवलेला रवा. मी इथे एक वाटी बारीक रवा भिजवून घेतला होता, तोही आपण या पिठामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं आता हे पीठ आणि रवा साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित रवा मिक्स करून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता एक चार चमचे तेल मी इथे छान कडकडीत गरम करून घेतले. आता हे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल आपण या पिठावरती घालून घेऊया आणि संपूर्ण पीठ व्यवस्थित एका चमच्याच्या सहाय्याने मिक्स करूया. सुरुवातीला हाताने मिक्स करू नका, नाहीतर चटका बसेल. तर व्यवस्थित सर्व पीठ इथे मी चमच्याच्या सहाय्याने मिक्स केल्यानंतर आता चमचा बाजूला ठेवून हाताने थोडंसं व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने संपूर्ण पीठ हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. काही वेळेला हे कडाकण्यांचं पीठ मळते वेळी ते अगदी चिकट बनलं जातं, कारण आपण याच्यामध्ये पिठी साखर वापरतो त्याच्यामुळे ते असं थोडंसं चिकट बनतं. पण या पद्धतीने जर तुम्ही केला तर अजिबात पीठ चिकट बनणार नाही. व्यवस्थित रवा, पिठी साखर आणि मैदा मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यातील थोडं थोडं दूध घालत आपल्याला हा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर अगदीच पाव वाटी एवढंच मला दूध इथे लागलेलं आहे आणि बघा या पद्धतीने मी संपूर्ण पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता हा मळून घेतलेला पिठाचा गोळा असा एका ठिकाणी करून त्याच्यावरती झाकण घालून आता आपण हे अर्ध्या तासासाठी असंच बाजूला ठेवून देऊया. अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता पीठ छान असं फुललं गेलेलं आहे, अगदी मऊसूद बनलं गेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हा माझ्याकडे खलबत्त्यातील वरवंटा आहे, तर या पद्धतीने मी परातीमध्येच हे पीठ थोडंसं असं वरवंट्याने असं या पद्धतीने आपल्याला हे पीठ बडवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं मऊसूद बनलं जातं. तर सर्व बाजूनी वे-, परतत राहून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं हे करून मळून घ्यायचं आहे. तर बघा, थोडंसं असं वरवंट्याने हे केल्यामुळे अगदी सॉफ्ट असं पीठ हे बनलं गेलेलं आहे. आता याचा पुन्हा एकदा गोळा बनवून घेऊया. तर व्यवस्थित असं मळल्यामुळे अगदी मऊसूत असं हे पीठ बनलं गेलेलं आहे. तर आता आपण कडाकण्या बनवण्यासाठी ह्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊया. तुम्हाला जेवढी मोठी कडाकणी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे पिठाचा गोळा घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता मी या पद्धतीने संपूर्ण गोळे बनवून घेणार आहे. तुम्हाला असं जर छोटं छोटं लाटायचं नसेल तर एकच मोठा गोळा घेऊन व्यवस्थित अशी त्याची चपाती लाटून घ्या आणि त्याच्यानंतर एका वाटीच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे आकार देत आपल्याला कडाकणी बनवू शकता. तर या पद्धतीने मी सुरुवातीला थोडेसे गोळे बनवून घेतलेत आणि आपण सुरुवातीला जेवढे गोळे बनवले तेवढ्या कडाकण्या बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे मी पीठ घेतलेलं आहे. जर आपण पिठाचा गोळा आहे तो सुक्या पिठामध्ये थोडासा घोळवून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने थोडासा गोळा मोठा करून आपल्याला ह्याची कडाकणी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. ते तुम्ही इथे पाहू शकता, मी फक्त अशीच लाटलेली आहे. तुम्हाला जर गोलच आकार हवा असेल तर एखाद्या प्लेटच्या साहाय्याने तुम्ही याचा गोल असा आकार बनवू शकता. तर मी याच पद्धतीने अशा मोठ्या मोठ्या कडाकण्या लाटून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशी ही कडाकणी आपली लाटून तयार झालेली आहे. अगदी पातळ अशी ही आपण कडाकणी बनवलेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण कडाकण्या इथे लाटून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी पातळ अशी ही कडाकणी इथे आपली लाटली गेलेली आहे. तेल आपल्याला कडाकणी तळण्यासाठी मध्यम गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आणि तेल गरम झाल्यानंतर गॅस बंद ठेवून आपल्याला ही कडाकणी तेलामध्ये सोडायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता तेलामधून ही कडाकणी वरती आली की लगेच आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता काय छान असे बबल्स ह्या कडाकणीवरती आलेले आहेत. जितकं आपण छान असं पीठ मळू तितकी आपली कडाकणी छान खुसखुशीत बनली जाते. अगदी दहा ते पंधरा सेकंदामध्ये आपल्याला ही अशी कडाकणी सतत परतत राहून आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता छान कडेने तांबूस रंग यायला सुरुवात झालेला आहे. याचाच अर्थ आपली ही कडाकणी तळून तयार आहे. तर आता आपण ही कडाकणी बाजूला काढून घेऊया.
तर किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकता, किती छान असे बबल्स याच्यावरती आलेले आहेत. तर आता सेम पद्धतीने आता पुन्हा एकदा आपण ही कडाकणी तळून पाहूया. तर कडाकणी तेलामध्ये सोडल्यानंतर अगदी दहा ते पंधरा सेकंदामध्ये पटकन आपल्याला ही कडाकणी परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती फुगणार नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपण ह्या कडाकण्याला कुठल्याही चमच्याच्या साहाय्याने होल वगैरे केलेला नाही, अगदी फक्त पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तर दोन्ही साईडनं परतत राहून आपल्याला कडेन जोपर्यंत तांबूस रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला ही कडाकणी तळून घ्यायची आहे. हलकासा तांबूस रंग कडेने दिसायला लागला की समजायचं की आपली कडाकणी तळून तयार आहे. तर याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण कडाकणी तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही ही ही कडाकणी इथे पाहू शकता, काय सुरेख असे बबल्स आलेले आहेत आणि किती छान अशी दिसत आहे. चवीला तर अप्रतिम लागते. पहा, अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळेल इतकी ही कडाकणी सुंदर अशी बनली जाते. तर संपूर्ण कडाकणी आपण याच पद्धतीने बनवून घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता किती खुसखुशीत अशी ही कडाकणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.